स्वातंत्र्यदिनी शेतकऱ्यांचा थेट एल्गार, नेवासा तहसील कार्यालयासमोर कुकडी कारखान्याविरोधात आक्रमक आंदोलन. एकीकडे देशभरात स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना नेवासा तहसील कार्यालयासमोर मात्र शेकडो शेतकरी आपले हक्क मिळवण्यासाठी आक्रमक आंदोलनाला बसले आहेत. कुकडी सहकारी साखर कारखान्याने दोन हजार तेवीस साली घेतलेल्या ऊसाचे पैसे अद्यापही पूर्णपणे दिलेले नाहीत, तसेच दिलेल्या दरात प्रचंड भेदभाव केल्यामुळे संतप्त शेतकरी आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच सरकार व यंत्रणेला जागं करण्यासाठी थेट उपोषणाला बसले आहेत. शेतकऱ्यांनी आरोप केला आहे की काहींना अठ्ठावीसशे रु टन, काहींना एकोणतीसशे रु टन दर दिला गेला, तर अनेक शेतकऱ्यांना केवळ बावीसशे पन्नास ते तेवीसशे रु टन दर मिळाला आहे. एवढ्या मोठ्या फरकामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांचे पैसे दोन वर्षांपासून थकीतच आहेत. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षे झाली, पण आम्हा शेतकऱ्यांचे आर्थिक स्वातंत्र्य अजूनही गुलामीत आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत हे उपोषण मागे घेतले जाणार नाही. ही परिस्थिती पाहता शासन व कारखाना प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून थकीत रकमेचे आणि दरातील अन्यायाचे निवारण करावे, अशी जोरदार मागणी केली जात आहे. उपोषणस्थळी अनेक शेतकरी नेते, संघटनांचे पदाधिकारी आणि गावोगावचे शेतकरी मोठ्या संख्येने एकवटले असून आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी उपोषणकर्ते संजय केशव नागवडे, मच्छिंद्र गवळी यांना अनेक शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला आहे. तसेच या उपोषणस्थळी उमेश निकम, अशोक दारकुंडे, प्रशांत वाघ, अनिल खंडागळे, लक्ष्मण चावरे, सूर्यभान निकम, कापका साहेब आरसुळे, रामभाऊ निकम, संभाजी शिंदे, शंकर वाघ, नंदू नागवडे, अशोक नागवडे, गणेश शेंडगे, हुसेन पठाण, गौरव निकम, रिजवान पठाण, मोहम्मद पठाण, संदीप घाडगे, सोपान चावरे, अरुण नागवडे, सचिन तांबे, रामेश्वर नागवडे, मच्छिंद्र निकम, पोपटराव तांबे, काशीबाई तांबे सह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या समस्त शेतकऱ्याने असा अहवाल केला आहे की सत्ताधाऱ्यांनो, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सुद्धा शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावे लागते, ही कुठल्या व्यवस्थेची लाज? तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांची मुले आहात.
एक मिनिट सरपंच, फोन बंद ठेवा बरं का आता हे काय.
आज नेवासा तहसील कार्यालयासमोर आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपोषणासाठी आला आहात, तरी भर पाऊस चालू आहे. या छोट्याशा रिक्षामध्ये आपण इथं उपोषण करत आहात. नेमकं काय संदर्भ आहे नेमकं?
कुकडी सहकारी कारखान्यानं आमचा दोन वर्षापूर्वी ऊस नेला होता आणि आम्हाला वेळोवेळी वेगवेगळे कारणं देऊन पेमेंट का केलेलं नाही आमचं.
अ, या संदर्भात आपण कुकडी कारखान्याशी संपर्क साधला का?
तु- कुकडी कारखान्याशी राहुलदादाशी संपर्क साधला, फोन केले, परत आयुक्त साहेब स अहिल्यानगर साखर आयुक्त त्यांच्या संग कागदपत्र केले, पण आमच्या याला काही यश नाही आला, आमची दखल घेतली नाही, म्हणून उपोषण करावं लागलं.
अ, नेमका आपला प्रश्न काय आहे?
आमचा प्रश्न असा विषय आहे, आम्हाला आमचे कष्टाचे पैसे आम्ही अं, काय पीक अं, पिकाचे पैसे, ऊसाचे पैसे आमचे देऊन टाका.
आपण सगळे शेतकरी आहात, तरी ऊसाच्या भावासंदर्भात काही प्रश्न आहे का?
भावासंदर्भात असा विषय, आम्हाला पहिल्या वेळेस त्यांनी काही लोकांना बावीसशे रुपये भाव दिला आणि काही लोकांना आहे का काही वशिले म्हणावं का काय म्हणावं, अठ्ठावीसशे रुपये भाव दिला. आणि मग आमचं मागणी, आम्हाला ते राहिलेले सहाशे रुपये फरक यांनी देऊन टाका. बाकी सगळ्या कारखान्या नाही का सत्तावीसशे अठ्ठावीसशे भाव दिलेला आहे आणि हे बी म्हणते तुम्हाला देतो आणि मग पैसे देत कम नाही. आता आम्ही साखर आयुक्ताकडे गेलतो, ते म्हणे ते पैसे द्यायला तयार आहे, त्यांनी पत्र दिलं, पण कारखाना काहीतरी तोट्यात गेला. आता तुमचा तोट्यात कारखाना गेला, आमच्यामुळं थोडी गेला. आम्ही कशी कशी पिकं आणले तुम्हाला दिले. आता तुमचं काम काय आहे? आमचे पिकाचे पैसे दे. तुमचा तोट्यात गेला, तुमच्या तुम्हाला कारभार करता नाही आला म्हणा, नाही तर इतर काही कारण तुम्ही तुमचं पाहून घ्या. तुमचे मा म्हणणं आहे चेअरमनचे आणि संचालक मंडळाच्या प्रॉपर्ट्या जप्त करून आम्हाला आमचे पैसे द्यायला पाहिजे.
हा, आपल्या उपोषणाची आतापर्यंत कोणी दखल घेतली का?
आत्तापर्यंत कोणी दखल घेतली नाही आमची.
हा, आपण स्थानिक अ, प्रशासनाशी संपर्क साधला होता का?
स्थानिक अ, प्रशासन काय आम्हाला म्हणजे जे त्यांचं काम आहे ते करतात, ते काय तकलीफ नाही आपल्या त्यांच्यावर.
आज
आमच्या सगळ्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे, नेवासा तालुक्यात भरपूर शेतकऱ्याचे ऊस कुकडी कारखान्याला गेलेले. अजून तीन कोणाचे पैसे थोडेफार कैलं दिलेत, कैलं नाही, कैलं बावीसशे, कैलं अठ्ठावीसशे. मग आता सगळ्या तालुक्यातले सगळ्या शेतकऱ्याचे पैसे तीन अठ्ठावीसशे द्यावं, त्यासाठी आता आम्ही उपोषणाला बसलो.
पण नाही, पैसे घेतल्याशिवाय आम्ही उठत नाही.
हा.
जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही.
हा विषय आमचं शोषणच झालेलं आहे. आता विषय काय झाला, घरी गेलो तरी आमच्याकडे पैसे नसल्यामुळं आमचे खातं टाकायला नाही, काही त्या शाळाच्या पोराचे फी भरायला पैसे नाही, काहीला दवाखान्याला नाही आणि त्याच्यामुळं आम्ही घरी जाणार नाही. किती दिवस लागू आम्ही उपासन सोडित नाही.
आमच्या कुकडी कारखान्याने पेमेंट दिलेलं नाही आहे. ते आम्ही तिथं गेल्याच्या नंतर चला ह्यात आता देऊ मग देऊ, पण पेमेंट काय द्यायना काय व्हायना. काही दिलं बावीसशेने दिलं, पण बाकीच्या पेमेंटाचे पैसे द्यायना काय व्हायना. आणि दुसरी गोष्ट कोणची का आता खता पाण्याला पैसे लागते, हे होतं, पोरांचं शिक्षण आहे आणि ते म्हणते का पेमेंटच आता सध्या नाही देणार. ही कोणची पद्धत झाली त्यांची? ऊस नेऊन साखर खाल्ली, सगळं झालं आणि आता काय करायचं शेतकऱ्यांनी, काय करायचं हं? ह्या अशा गमती झाल्या ना तिने आणि त्या शेतकऱ्यांचा काहीच मनावर घेत नाही अशी ह्या गोष्टी.
सहकारी साखर कारखाना याला आम्ही दोन हजार तेवीसमध्ये ऊस नेला त्यांनी सलाबतपूर डिगी परिसरातून मोठ्या प्रमाणात ऊस नेला. त्यावेळी त्यांनी पेपरबाजी पण केली होती की आमचा सदर चालू गळीचा अठ्ठावीसशे रुपये प्रतिटन भाव राहील. पण त्यांनी आमची अशी लूट केली का बावीसशे रुपये पेमेंट दिलं आणि उर्वरित सहाशे रुपयाची मागणी केली असता ते म्हणते का हे पेमेंट तुमचं आम्ही एफ आर पीनुसार तुम्हाला मिळालेलं आहे, बाकी पेमेंटचं वेळ भेटेल तसं देऊ. तर त्यांचा वेळ अजून काही निघाना आणि त्यांनी बऱ्याचशा जणांना अठ्ठावीसशेने पण पेमेंट दिलेलं आहे आणि आम्हाला फक्त बावीसशेनेच पदरात पडलेलं आहे. तर आमची अशी मागणी आहे का सर्व सर्व शेतकऱ्यांना पूर्णचे पूर्ण अठ्ठावीसशे रुपये प्रतिटनाने पैसे भेटण्यात यावे. या गोष्टीला तीन वर्ष झाले. तर यांनी जरी आता आम्हाला याच्यावर नाही निर्णय दिला नाही तरी आम्ही कोर्टातसुद्धा दावा टाकणार आणि आम्ही पूर्ण व्याजाच्या रकमेसहित त्यांच्याकडून पैसे वसूल करायचा प्रयत्नच करणार.
आपण सर्व शेतकरी कोणत्या गावचे आहात?
सलाबतपूर डिगी प्रमाणातून अ, सलाबतपूर डिगी या शिवारातून मोठ्या प्रमाणात ऊस आम्ही दिलेला आहे कुकडी सहकारी साखर कारखान्याला. त्यांनी पेपरबाजी पण केली होती, आमचा प्रतिटन अठ्ठावीसशे रुपये भाव राहील ह्या हिशोबाने त्यांनी आमची ऊस नेलेत, पण त्यांनी अजून काही त्याची दखल घेतलेली नाही.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.